नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये स्वागत. पशुवैद्यकीय दवाखाना आरग व ग्रामपंचायत आरग तसेच माऊली दूध डेअरी व गुरुमाऊली दूध डेअरी, चव्हाण दूध डेअरी आणि स्वाभिमानी शेतकरी दूध डेअरी यांच्या संयुक्त विद्यमाने आरग अशोकनगर येथे जनावरांचे वंध्यत्व निवारण शिबिर घेण्यात आले. या कार्यक्रमावेळी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर शेख यांनी जनावरांच्या वेगवेगळ्या आजारावर माहिती व उपाय सांगितले. जंत औषध, मिनरल मिक्सचर, गोचीड औषध, जनावरांच्या जखमांसाठी औषध इत्यादी साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी विश्वनाथ पवार, BR Patil, Shivshant Chougule, Sanjay Nagthane, deputy sarpanch Somnath Chougule तसेच बेडगचे डॉक्टर रवी शेळके, संजय नागरगोजे आदी मान्यवर आणि अशोकनगर परिसरातील मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी धनाजी पाटील, गणेश जतकर, पियुष पाटील, केदार इंगळे यांनी विशेष नियोजन केले.
आज ग्रामपंचायत आरग व पशुवैद्यकीय दवाखाना आरग व तसेच माऊली दूध संकलन केंद्र अशोकनगर व गुरुमाऊली दूध संकलन केंद्र आरग व चव्हाण दूध संकलन केंद्र आरग तसेच स्वाभिमानी शेतकरी दूध संकलन केंद्र अशोकनगर आरग यांच्या संयुक्त विद्यमाने अशोकनगर येथे जनावरांचे वंध्यत्व शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. सदर शिबिरामध्ये जनावरांना जंत निर्मूलन व मिनरल मिक्सचरचे वाटप करण्यात आले, गोचिड औषध फवारण्यासाठी वाटप करण्यात आले. तसेच ज्या जनावरांचे वारंवार उलटतात, गाभण राहत नाहीत, या जनावरांसाठी मार्गदर्शन व त्यांना सविस्तर माहिती देण्यात आली. या शिबिरासाठी सर्व पशुपालक, शेतकरी व पत्रकार बंधू, लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न दूध अनुदानाविषयीची जी प्रलंबित विषय होता, प्रकरण प्रलंबित होती, त्याविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले व जे राहिलेले दूध अनुदानाचे प्रस्ताव आहेत ते येत्या 2 दिवसामध्ये समपचारानं व राहिलेल्या त्रुटी पूर्ण करून सर्व पशुपालकांना अनुदान मिळण्यासाठी कार्यवाही करण्याचे ठरलेले आहे.